भारत निवडणूक आयोग नवी दिल्ली व मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी सार्वत्रिक लोकसभा निवडणुका 2024 पूर्वी ईव्हीएम-व्हीव्हीपॅट बाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी मोहीम राबविण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विधानसभेसाठी 2 मोबाईल प्रात्यक्षिक व्हॅनद्वारे ईव्हीएम-व्हीव्हीपॅट हे प्रत्येक मतदान केंद्रस्थळावर पोलीस बंदोबस्तात नेऊन त्याबाबतचे प्रात्यक्षिक नागरिकांना दाखवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालय आवारात अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांनी या कार्यक्रमांतर्गत मोबाईल प्रात्यक्षिक व्हॅनला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, प्रांताधिकारी जीवन देसाई उपस्थित होते. नागरिकांनी ईव्हीएम-व्हीव्हीपॅट प्रात्यक्षिक केंद्रास भेट देऊन आपण प्रारूप मतदानबाबतचे प्रात्यक्षिक पुरावे व आपल्या शंकांचे समाधान करून घ्यावे. ज्यांना शक्य होणार नाही त्यांच्यासाठी त्यांच्या मतदान केंद्रस्थळावरही प्रात्यक्षिक आयोजित करण्यात येणार आहे. त्याची पूर्वप्रसिद्धीही करण्यात येणार आहे. त्यानुसार त्यांनी आपल्या मतदान केंद्रस्थळावर नियोजित वेळी हजर राहून मतदानाचे प्रात्यक्षिक करावे. आपल्या याबाबतच्या ज्या शंका असतील त्याचे समाधान करून घ्यावे, असे आवाहन उपजिल्हा निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी केले आहे.